पद्मशाली शिक्षण संस्थेच्या निवडणुकीत शनिवारी अर्ज मागं घेण्याच्या शेवटच्या दिवशी 42 जणांनी माघार घेतली. आता 53 उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले आहेत.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्तपदाची निवडणूक प्रक्रिया सुरू असून शनिवारी उमेदवारी अर्ज मागं घेण्याचा शेवटचा दिवस होता. 42 जणांनी शनिवारी उमेदवारी अर्ज मागे घेतले असून आता 53 उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले आहेत. सत्ताधारी दशरथ गोप हे स्वतंत्र पॅनलच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाणार असून दुसरीकडं शिक्षण संस्था बचाव पॅनल ही निवडणूक लढवत आहे. निवडणुकीसाठी रविवारी 21 एप्रिल रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी मतमोजणी करण्यात येणार आहे. ही निवडणूक बिनविरोध करण्याच्या प्रयत्नांना यश न आल्यामुळं निवडणूक लागली आहे. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या पात्र उमेदवारांची संख्या 1060 असून आतापर्यंत 3 वेळा निवडणुका झाल्या. यंदाच्या निवडणुकीसाठी 116 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी छाननी अंती 95 अर्ज राहिले होते.